हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चाललाय माझा स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये बनवते टोमॅटोची चटणी. त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आणि आता बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक असे कट करून घेते. आता टोमॅटो देशी असलं तर आंबट लागतात. आता हे काही देशी टोमॅटो नाहीत, त्यामुळं त्यांना काही धुवून वगैरे घेणार नाही, कट करून डायरेक्टच फोडणी द्यायची. तसं मी टोमॅटोची चटणी जास्त नाही बनवत, कधी तर बनवत असते. आणि ह्याच्या अगोदर मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, माझी टोमॅटो चटणी आंबटच होते, त्यामुळे मला आवडत नाही. त्यामुळे बरेच जण म्हणले होते की साखर टाकत जा थोडी, त्यामुळे आता साखर टाकून बघायची कशी होते ती. आता टोमॅटो चटणी मी थोड्या वेगळ्या पद्धतीनं बनवते. टोमॅटो कट करून घेतले, नंतर कांदा पण कट केला आहे, मिरची टाकून करते, चटणी नाही टाकत. कधी कधी चटणी पण टाकून बनवत असते आणि कधी कधी मिरची पण टाकून बनवत असते. लोखंडाच्या कढईमध्ये बनवते.
संचित पाण्यात खेळू नको बघ.
संचितचं आता स्कूल जरा लेटच सुटायला लागले, म्हणजे अर्धा तास लेट सोडायला लागले त्यांना.
हा.
त्यामुळे संचित काय दुपारी आलं की जेवण करत नाही, त्याला दूध चोकोज वगैरे देत असते. त्यामुळं आता एका साईडला दुधाचं पातेलं आहे, गरम करून ठेवलं होतं दूध. पातेलं थंड झाल्याशिवाय तर काय फ्रीजमध्ये ठेवता येत नाही, त्यामुळे त्यांना तसंच वर ठेवले. संध्याकाळी संचित कसं एक तीन साडेतीन चार वाजता दूध चोकोज दिले का मग डायरेक्ट संध्याकाळीच आता जेवण करणार. आणि तो काही चटणी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी बेसन पोळी बनवणार आहे आणि आमच्यासाठी चटणी बनवते. आता चटणी मी कशी बनवते ते पण तुम्हाला सांगते. लोखंडाच्या कढईमध्ये बनवते. पहिलं तव्यातच चाललं होतं प्लॅनिंग, नंतर टोमॅटो जरा जास्तच वाटले कट केल्यानंतर. आणि होतं कसं, टोमॅटो शिजवून नंतर मॅश वगैरे केलं की मग चटणी खूप थोडी होती, त्यामुळे टोमॅटो घेताना जरा जास्तच घ्यावे लागतात. आणि सुरुवात भलं चटणी तव्यामध्ये होते, पण सुरुवातीला काही सगळे टोमॅटो तव्यात नाही बसणार आणि तव्यामध्ये चटणी छान लागते. तर त्यामुळंच चाललं होतं तव्यामध्ये करायचं प्लॅनिंग, पण नंतर म्हणलं जाऊ दे, तव्या लोखंडाच्या कढईमध्येच करावी. त्यामुळं लोखंडाची कढई आता चटणी करायला लागली.
चार्जिंगला लावलाय.
तर पहिले गरम केली, तेल टाकायचं, जिरे मोहरी, आता कढीपत्ता पण टाकायचा, पण आता सध्या माझ्याजवळ कढीपत्ता नाही, त्यामुळे कढीपत्ता नाही टाकला मी. कांदा टाकला, मिरची टाकायची आणि नंतर थोडी हळद टाकून जे बारीक कट केलेले टोमॅटो आहेत ते टाकायचं. दूध झालं बऱ्यापैकी थंड, त्यामुळे त्याला ठेवलं आता फ्रीजमध्ये. आता भाकरी पण करून घ्यायची आहेत आणि शिगडी पण नंतर एका शिगडीवर टोमॅटोची चटणी होती आणि लगेच दुसऱ्या शिगडीवर भाकरी करून घ्यायच्या, त्यामुळे फ्रीजमध्ये दुधाला ठेवून दिलं. मिरची कट करून घ्यायला लागले मी. मिरचीची पण छान लागते, पण मिरची झालं काय, ही मिरची आणली होती मी, असं काळी मिरची तिखट जरा जास्तच असते, त्यामुळं मी एक चार पाच मिरच्या टाकल्या आणि टोमॅटो चटणी इतकी तिखट झाले ना, बास खूप जास्त तिखट झाली होती. नंतर मी फोडणीत टोमॅटो, आता साखर सांगितली होती मला, पण मी काय केलं, साखर टाकली, थोडीच टाकली होती, पण छान झाली होती चटणी. आणि ते टोमॅटो आंबट पण होते, त्यामुळे एकदम मस्त अशी टेस्टी चटणी झाली होती. मीठ टाकून घेते आता थोडंसं. मीठ टाकले की पाणी भरपूर सुटतं आणि मग ते चटणी वेळ लागतो, म्हणजे पटकन होते चटणी, पण मीठ टाकलं की टोमॅटो मॅश होतात, मॅश झालं की ते पाणी सुटतं आणि त्यामध्ये जास्त वेळ जातो. त्यामुळे मी त्याला काय केलं, झाकण लावून पलीकडच्या गॅसवर ठेवलं आणि लगेचच मकेच्या भाकरी करून घेतल्या. थंडी जरा जास्तच वाढली आणि आभाळ यायला लागले. असं म्हणतात की आभाळ आल्यावर थंडी जरा कमी होते, पण नाही, थंडी आहे. त्यामुळं आपलं चाललं होतं जॅकेट घालूनच स्वयंपाक करायचं काम. आणि आहे कसं ब्ल्यू कलरचं आहे, त्यामुळे त्याला थोडं जरी काय लागलं की लगेचच घाण होते, पांढरं तर लगेच दिसतं. त्यामुळं मला स्वयंपाक करताना घालायचं तर असतं आणि घातलं की जास्तच घाण होते, त्यामुळे मला सारखंच धुवायला लागतं त्याला. हातानं धुत नाही, मशीनमध्येच लावत असते, तरी पण ते झालंच आणि वाळत पण नाही मग पटकन, त्यामुळे नको पण वाटतं मला स्वयंपाक करताना घालायला. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली टोमॅटोची चटणी झाली, भांडे पडले थोडीफार. आता इकडं चाललंय संचितचं काय चाललंय तुम्ही बघू शकता. संचितचं काय निवांत चालू असतं, काहीतरी मोबाईलमध्ये बघ हे बघ ते बघ चालू असतं. आणि आभाळ आले त्यामुळे लाईटी लावून बसलो लवकरच. बाहेर उजेड आहे तरी पण लाईट लावून बसलो होतो. आणि इथं बघू शकता कपडे पण टाकले होते वाळत, अजून काढले नाहीत कपडे, सकाळीच लावली होती मशीन. आणि तो एकदम असा आभाळ आले, किती उशीर झाल्यासारखं वाटतोय. ऊन तर कसलंच पडलं नव्हतं, सगळं आभाळ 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 असं वाटतंय पाऊस येईल आणि येईलच पाऊस. खूप जास्त सांगत पण होते बातम्याला वगैरे पाऊस पडेल म्हणून, त्यामुळे आता सांगतेत म्हणल्यावर पाऊस तर पडतोच नक्की, हे मात्र खरंच आहे. नंतर इथं बघू शकता मकेच्या भाकरी आहेत तर झालेत करून, एक तव्यामध्ये आता शेकायचे, चटणी पण झाले. आणि सुरुवातीला किती दिसत होती आणि आता केवढी झाली बघा. आणि पाणी पण खूप जास्त सुटलं होतं, त्यामुळं पाणी सगळं आटेपर्यंत थोडा वेळ लागला. आणि इथं बघू शकता भाकरी होते तोपर्यंत मी कट्टा पुसून घेतला, गॅस पुसून घेतला. आता जी काही भांडी आहेत ती जेवण केल्यानंतरच घासून घ्यायची. आणि ह्याच तव्यामध्ये आता लगेचच बनवून घेणार आहे संचितसाठी बेसन पोळी. तर दोन्ही पण येल्लो येल्लोच, बेसन पोळी पण येल्लो आणि टोमॅटोची चटणी, भाकरी, सगळं सगळं झालं आता. तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला.
A B.
काय हां काय होतंय मग, काय होतं? पॅड है ना. हां संचिता चाललाय आता आमच्या होमवर्क. संचित तू ऑनची स्पेलिंग सांग रे.
O N E one T W O two.
Three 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 मोठी काय मोठी सांग चल.
एवढी मोठी.
थ्री
य E T H O R E double E three four G F O U R four five G F O F I V E
हा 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 three four हा four five F I हा हा five six
R um
हा S
S I seven X
X X X S I X six. हां तर सिक्स पर्यंत संचितची स्पेलिंग पाठ आहे. आता स्कूल
सेवन पर्यंत आहे की.
सेवनची तुझी नाही की अजून पाठ का आहे?
हाय.
हां दाखव म्हण बरं सेवन.
Seven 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 S E I V E E
हां S हां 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 V हां हां. N.
N.
सेवन. सेवनची अजून एवढी पाठ नाही. आता आता सेवन स्कूलमध्ये शिकवले. इथे संचितच्या आमच्या वन टू सिक्स पर्यंत स्पेलिंग पाठ आहे.
यो का आता ही पेज चालू आहे.
पेज चालू आहे. तुम्हाला दाखवते संचितची हँड रायटिंग. ओके. तर हे बघा, इथं संचितचं चाललं आहे होमवर्क. इथं होमवर्क आहे, हे अगोदरचं आहे. आणि इथं संचितला स्टार पण मिळाला होता. आता इथं आहे. झालं, एवढं झालं की मग संचितचा होमवर्कच झाला है ना?
मग खेळाय मिळणार.
मग खेळायला मिळणार. करा मग पटकन आता कंप्लीट.